नमस्कार लेट्स लर्न टू रीड इंग्लिश मध्ये आपले स्वागत आहे चला इंग्रजी वाचायला शिकूया आज आपण पाठ 75 वा पाहणार आहोत मागील पाठ म्हणजे 74 मध्ये आपण डी आर व डी डब्ल्यू ने सुरू होणारे शब्द पाहिले ह्या पाठात आपण टी आर टी एच टी डब्ल्यू ने सुरू होणारे शब्द पाहणार आहोत टी आर चा आवाज होतो ट्र टी एच चा आवाज होतो थ टी डब्ल्यू चा आवाज होतो ट्व चला तर मग सुरू करूया टी आर A C -E K track T R A C K track T R E K track T R E K track T R I P trip T R I P trip T R U M P trump T R U M P trump T R U uD

A and G. Twang. and G.